नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 25 मध्ये इच्छुक उमेदवार अर्चना किरण शिंदे आणि किरण शिंदे यांनी आज त्रिमूर्ती चौक परिसरातील हेडगेवार चौक येथे असलेल्या महादेवाच्या चरणी विधिवत पूजा करून प्रचाराचा अधिकृत शुभारंभ केला. यावेळी महादेवाला परिपत्रक अर्पण करून देवाचे आशीर्वाद घेत प्रचाराला सुरुवात करण्यात आली. अर्चनाताई शिंदे आणि किरण शिंदे हे गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागातील नागरिकांच्या संपर्कात असून पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज, वीज, स्वच्छता तसेच मूलभूत नागरी सुविधांबाबत निर्माण करणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी सातत्याने कार्यरत आहेत. कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता समाजसेवेची भूमिका जपत शिंदे कुटुंबियांनी प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतलाय. शिंदे कुटुंब सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्येही सक्रिय असून विविध सण, उत्सव, आरोग्य शिबिरे, मदत कार्य तसेच गरजू नागरिकांना सहकार्य करण्यामध्ये त्यांचा नेहमीच सहभाग राहिलाय. त्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल आपुलकी आणि विश्वासाचे नाते निर्माण झालंय. प्रचाराच्या प्रारंभी नागरिकांनी अर्चनाताई शिंदे यांना मोठ्या मताधिक्यांनी निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, अशा भावना यावेळी नागरिकांकडून व्यक्त करण्यात आल्या. आगामी काळात प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा संकल्प अर्चनाताई शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. महाराष्ट्र 24 न्यूजसाठी नितीन चव्हाण, सिडको.